खूप खूप स्वागत आहे मित्रांनो तुमचं Omkar Trading academy. काल आपण जे अनालिसिस केले होते त्यानुसार आज मार्केटमध्ये काय झालं, तर मार्केट ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की मार्केटमध्ये आज खूप साईडवेज पद्धतीने मार्केट रिॲक्ट झालेले की जो आपण रेजिस्टन्स आपण मार्केटमध्ये कन्सिडर केला होता की Nifty चा, तुम्ही पाहू शकता या लेवलला आपण सांगितलं होतं की याच्यावर जर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न फॉर्म झाला त्यानंतर मार्केट इथनं वर जाऊ शकतो. पण मार्केट इथनं वर जाऊन तिथंच एक रेजिस्टन्स घेऊन पुन्हा एकदा खाली आलं आणि आज पूर्णपणे या लेवलपर्यंतच मार्केट खेळत राहील. तर आज काय झालं की मोस्टली जे पूर्ण वीकमध्ये मार्केटमध्ये एक मुवमेंट आली होती 300 पॉईंटची, त्यामुळं काय झालं आज मार्केट साईडवेज झालं होतं. आज जे कॉल सेलर असतात किंवा पुट सेलर्स असतात या लोकांनी चांगले पैसे कमवले ऑप्शन्समध्ये. जेव्हा मार्केट साईडवेज जातं तेव्हा ते लोक चांगले पैसे कमवतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता तुम्ही पाहू शकता की मार्केटमध्ये कंटिन्यू दोन रेड कॅन्डल्स बनलेले आणि याला आपण थ्री ब्लॅक क्राऊज जसं कॅन्डल असतात त्याच पद्धतीने या कॅन्डल बनतात, पण अजून थर्ड कॅन्डल बनलेली नाही. या स्पिनिंग टॉप सारखे कॅन्डल बनतात आणि याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता की दोन्हीचे व्हॉल्यूम हे रेड आहेत. म्हणजे याच्यामध्ये काय होते की या लेवलला आल्यानंतर बायर्स आणि सेलर्स या दोघांची फाईट्स खूप चालू आहे की मार्केट वर गेलं पाहिजेत किंवा खाली गेले पाहिजे या कारणाने. आता मंडेसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मंडेसाठी सिम्पल अनालिसिस. आजचा हाय आपल्याला काय करायचं आहे, मार्क करायचं. किती होता, 26,278. आजचा लो किती होता, 26,178. म्हणजे मार्केट हे पूर्णपणे या 100 पॉईंटमध्येच खेळ. मग आपण 1 our time फ्रेमला जायचं. 1 आवरला पण तुम्ही काय पाहता की इथं हाच एक चांगला सपोर्ट आहे. त्यानंतर आपण 15 मिनिट्सच्या चार्टवर आलो. आता 15 मिनिट्सला आलं पहा की इथे पण पुन्हा एकदा एक सपोर्ट आहे. आता आपल्याला काय करायचंय की मार्केटनी हा जो सपोर्ट आहे 26,178, हा जेव्हा एखादा red candlestick pattern plus red volume आणि प्लस 5 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली रेड कॅन्डल क्लोज, <clears throat> जेव्हा अशी कंडिशन होईल तेव्हाच आपण त्याच्यामध्ये एंटर करायचं आहे. आणि समजा एखादी कंडिशन अशी झालीच तर आपला स्टॉप लॉस कुठे असेल, तर आपला स्टॉप लॉस त्या कॅन्डल्सच्या हायला किंवा त्याच्या प्रिव्हियस कॅन्डलच्या हायला. मग अशा वेळेस काय होतं की मार्केटमध्ये कधी कधी अशा कंडिशन्स बनतात की तुमचा स्टॉप लॉस खूप मोठा होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं, समजा आपण ही कॅन्डल कन्सिडर करूया. बघा की इथे बघा ही रेड कॅन्डल इथं बरोबर 5 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली या दोन क्लोज झाल्या. आपण समजा इथे कुठेतरी एंटर केलं असतं तर आपला स्टॉप लॉस कुठं आला असता, तर ही जी प्रिव्हियस कॅन्डल आहे कुठे या लेवलला 26,282, म्हणजे या कॅन्डलच्या हायला आपला स्टॉप लॉस आला असता. समजा मार्केट इथनं खाली न जाता समजा वर जायला लागलं असतं तर आपण इथं एक्झिट केली असती. आलं लक्षात? सिम्पल पद्धतीने आपला हा ट्रेड झाला असता.
आणि आता आपल्याला समजा मार्केट खाली डाऊन साईडला नाही तर समजा अप साईडला जाणार असेल किंवा चाललंय, तर आपल्याला याच्यामध्ये एंट्री कधी करू शकतो? तर सिम्पली आपलं अनालिसिस हे आहे की 26,281च्या वर जेव्हा एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न फॉर्म होईल आणि 5 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर त्याची क्लोजिंग होईल विथ गुड व्हॉल्यूम, तेव्हा आपण त्यामध्ये एंटर करणार. जोपर्यंत याच्या वर जात नाही ना तोपर्यंत आता आपल्याला मार्केटमध्ये कॉल साईडसाठी एंटर नाही करायचं. कधी? 26,281 म्हणजेच आजचा हाय. आलं लक्षात? यामध्ये काय झालंय की मार्केटमध्ये बायर्स आणि सेलर्स लोकांची खूप फाईट चालू आहे की बायर्स लोकांना मार्केट वर न्यायचंय आणि सेलर्स लोक रेजिस्टन्सपासून सेल करताय, कारण की प्रिव्हियसली लास्ट इयर मार्केट याच लेवलपासून खाली आलं होतं. मग आता ते त्यांच्यामध्ये ती फाईट चालू आहे. मग आपल्याला याच्यामध्ये काय की आपण ठराविक लेवलवरच ट्रेड केलं पाहिजे. मोस्टली Nifty मध्ये किंवा सेन्सेक्स बँक Nifty मध्ये ट्रेडर्सचा प्रॉब्लेम हा होतो की ते कोणत्याही लेवलला ट्रेड करतात, की रेड कॅन्डल दिसले की तिथं सेल केला, ग्रीन कॅन्डल दिसली की तिथं बाय केला. आपल्याला असं अजिबात करायचं नाही. <clears throat> आपल्याला स्पेसिफिक लेवल बेस्ड ट्रेड करायचे. आपली जर लेवलला एंट्री भेटत असेल तरच आपल्याला ट्रेड करायचं. विदाऊट तुम्ही लेवलला जर ट्रेड केला तर तुमचा लॉस होऊ शकतो. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत आपल्या अनालिसिस शेअर करा. मी अजून चांगल्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवत जाईल आणि तुम्हाला चांगलं एज्युकेशनल नॉलेज देत जाईल. Thank you.